पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. अरे, आमचं तुमचं नातं काय? रयतेच्या राजाला ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, त्याचा छत्रा म्हणजे आभाळ समान. मराठी मनातला धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान. शंभूचा. आमच्या दारातला सडा गेला आणि आमच्या दारामध्ये राडा झाला. आज काय झालं? आमच्या दारातील रांगोळी गेली आणि आमच्या घरातली माणसं रंगोली झाली. मुलगा जरी अंशाचा दिवा असला, मुलगी तरी त्या दिव्यातली ज्योत असते. अरे, जगावं तर वाघासारखं आणि मरावं तर शिवबासारखं. शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, नाहीतर तुमच्या तुमच्या धडापासून वेगळे केले जातील, अशी सिंहगर्जना करणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर जर कुणी वाकडी नजर टाकली तर गय केली जाणार नाही, असं स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांना ठणकावून सांगितले. आणि आजच्या जिजाऊ सांगावं थोडे डॉक्टरकडे चकरा मारू मारू त्यांच्या चपला झिजतात. आणि नवऱ्याला विचारून बघा, का ग तुला डोळ्याला लागले, तुझ्यासाठी काय आणू? आजच्या जिजाऊ घरात बसल्या बसल्या मला बोर व्हायली, माझ्यासाठी एक कलर टीव्ही आणून द्या. हो, नवरा पण मूर्खसारखं कलर टीव्ही घेऊन येतो. मग ती घरात बसल्या बसल्या चालवती, लागीर झालो जी तुझ्यात जीव रंगला आणि काय ते नवीन निघला हा माझ्या नवऱ्याची बायको. नाव ऐकताच हसले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.